नमस्कार मित्रांनो, दिनांक पंचवीस जून दोन हजार नऊ, लॉस एंजेलिस, दुपारचे दोन वाजून सव्वीस मिनिट झाले होते आणि दूरचित्रवाणीवर अचानक एक न्यूज झळकते, मायकल जॅक्सनचं निधन.
We're getting some breaking news coming into the situation right now from uh, about Michael Jackson, the king of pop, who's fifty years old.
Here's what we can tell you. This is what's being reported uh, by K T L A. Apparently, Michael Jackson.
आणि हा अनेकांसाठी एक मोठा धक्का होता. अमेरिकेत शेकडो लोक रस्त्यांवर बेशुद्ध झाले. काही मिनिटांच्या आत सोशल मीडिया आणि वेबसाईट क्रॅश व्हायला लागल्या. नैराश्यामध्ये येऊन तेरा लोकांनी आत्महत्या केल्या. सुसाईड प्रिव्हेन्शन हॉटलाईन्सला शेकडो लोकांचे कॉल्स आले. सुसाईड प्रिव्हेन्शन ही एक अशा प्रकारची हेल्पलाईन आहे, ज्या ज्या वेळेस एखाद्याचं मन होतं आत्महत्या करण्याचं, हे लोक तुम्हाला सुसाईड पासून वाचवण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला एकंदरीत ही टीम गाईडलाईन करते. जेव्हा जेव्हा तुमचं सुसाईड करण्याचं मन होईल त्या त्यावेळेस तुम्ही नाईन एट एट वर कॉल करायचा आहे. हे लोक आणि ही टीम तुम्हाला पूर्णपणे मदत करेन. आणि या ठिकाणी असलेली तज्ज्ञ मंडळींनी सुसाईड करण्यापासून अनेक लोकांना वाचवलं होतं. तुम्हाला हे ऐकल्यानंतर आश्चर्य वाटेलच, कारण की मायकल जॅक्सनला दीडशे वर्ष जगायचं होतं असं त्याने स्वप्नही पाहिलं होतं.
I'd like to thank um, God who makes all things possible.
परंतु केवळ मायकेलचा फक्त पन्नाशी मध्ये मृत्यू झाला. परंतु दीडशे वर्ष जगण्याचं स्वप्न बघणारा हा मायकल जॅक्सन याचा मृत्यू पन्नासच्या आत कसा झाला हेच आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. मायकेलचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे अठ्ठावन्न मध्ये झाला आणि हा त्याचा जन्म इंडियानामध्ये झाला होता. ही ऍक्च्युली एक गरीब कंट्री आहे आणि त्यातच त्याचा जन्म झाला एका गरीब कुटुंबामध्ये. यांच्या कुटुंबामध्ये एकूण आठ भावंडे होते, परंतु मायकेल हा त्यांच्या घरातील सगळ्यात धाकटा मुलगा होता आणि त्यांचं संपूर्ण एवढं परिवार दोन छोट्या छोट्या खोलींमध्ये राहत होतं. मायकेलचे वडील जोसेफ वॉल्टर हे एक बॉक्सर होते, परंतु त्यासोबत ते गिटारही छान पद्धतीने वाजवत असत. मायकेलची आई कॅथरीन ही पियानो वाजवण्यात एक्सपर्ट होती. त्यांना एक वेळचं जेवण मिळणं सुद्धा कठीण झालं. त्यावेळेस त्यांनी जॅक्सन ब्रदर नावाचा एक बँड तयार केला आणि त्या बँड पार्टीमध्ये यांच्या घरचे सर्वच सदस्य होते. आणि मायकेलच्या वडिलांना खास करून मायकेल बिलकुल पसंत नव्हता, कारण की मायकेलचा चेहरा एकदम खराब दिसायचा, त्यासोबत त्याचा आवाजही इतका खराब होता की अक्षरशः त्याचे वडील त्याला पट्ट्याने मारहाण करायचे. अशातच मायकलचे वडील त्याच्यावर खूपच रागवत असत आणि त्याचे वडील नेहमी म्हणत असत की हा पोरगा काहीही कामाचा नाही. आणि जर एखादं गाणं म्हणत असताना मायकेल चुकून जायचा तर त्याचं काही खरं नसायचं. मीनवाईल ज्यावेळेस मायकेल मोठा झाला त्याला एका चित्रपटामध्ये कामही मिळालं, परंतु त्यानंतर तो फेल झाला. परंतु ज्या चित्रपटामध्ये मायकेल फेल झाला होता त्या चित्रपटाच्या डायरेक्टरला या मायकेलचा टॅलेंट माहिती होता. मग एका मागून एक सोलो अल्बम्स लॉन्च करण्यात आले आणि मायकल रातोरात स्टार बनून गेला. मायकल त्यावेळेस एवढा लोकप्रिय झाला की त्याने मागे वळून कधी बघितलंच नाही. त्याची जी आमदनी होती ती करोडोमध्ये चालली गेली. आता मायकेल गरीब राहिलेला नव्हता, त्याच्याकडे भरपूर पैसा येऊन गेला होता. त्यावेळेस मायकेलने एक स्वप्न पाहिलं की मला दीडशे वर्षापर्यंत जगायचं आहे आणि त्यासाठी तो वाटेल ते करायला तयार होता. मायकेलने जेने ते प्रयत्न केलेत, परंतु तो फक्त पन्नास वर्ष जगू शकला. मायकेलचे शरीर वाढू नये किंवा त्याचं वय उमटू नये त्याच्यासाठी तो अक्षरशः ऑक्सिजन चेंबरमध्ये झोपायचा. त्याने चेहऱ्यावर सुद्धा भरपूर सर्जरीज केल्या होत्या. त्याने त्याच्या देखरेखीसाठी आणि आरोग्यासाठी एकूण बारा डॉक्टर्सची टीम नेमली होती. हे डॉक्टरचे राहणं, खाणं आणि सगळं त्याच्या बंगलोजवर असायचं. इवन त्याचं खाणं पिणं सुद्धा डॉक्टरच्या सल्ल्यानुसार चालायचं. जेवणाच्या आधी त्याचं जेवण लॅबोरेटरीमध्ये टेस्ट केलं जायचं. पाणी, ज्यूस आणि वेगवेगळे पदार्थ सुद्धा टेस्ट व्हायचे, मगच तो प्यायचा. डॉक्टर्स लोकांनी जे जे प्लान्स दिले होते डाएटसाठी त्यानुसारच तो जगत होता. त्याच्या आवाजाचा स्पीच वरती असायला पाहिजे म्हणून त्यांनी फिमेल्स हार्मोन्स इंजेक्शन सुद्धा घेतले होते आणि कालांतराने हे इंजेक्शन्स आणि गोळ्या त्याला खूप महागात पडल्या. सुरुवातीला मायकल जॅक्सनच्या मृत्यूचं कारण अजिबात समजलं नाही, परंतु लॅटर ऑन जेव्हा कळालं की याने वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी घेतल्या होत्या आणि त्या औषधी इतक्या डेंजरस होत्या की माणसाच्या शरीराला आतून पोकळ करत होत्या आणि बघता बघता एवढा सुंदर असलेला व्यक्ती एक भूत प्रेताच्या रूपात बदलून गेला. म्हणून मित्रांनो, आपल्याला देवाने जे काही दिलेलं आहे त्याच्यामध्ये बिलकुल समाधानी असायला पाहिजे. जर आपण ओव्हर एक्स्ट्रा काही करायला गेलो तर त्याचा परिणाम खूप वाईट होत असतो. तसंच मायकेल जॅक्सन सोबत सुद्धा झालं. म्हणून दीडशे वर्षापर्यंत जगण्याचं स्वप्न बघणारा मायकल जॅक्सन फक्त पन्नासच वर्ष जगू शकला. मित्रांनो, असे इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लोक जागृत होतील आणि एक्स्ट्रा काही करणार नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.